श्री गणेशोत्सव प्रसंगी गैरसोय होऊ नये यासाठी येळ्ळूर येथील जागरूक नागरिक व युवा कार्यकर्त्यांनी आज शुक्रवारी खराब झालेल्या येळ्ळूर रस्त्याची श्रमदानाने डागडुजी करून सामाजिक बांधिलकी जपली. गेल्या काही महिन्यांपासून येळ्ळूर रस्त्यावर मोठे खड्डे पडून दुरवस्था झाली आहे. त्यामुळे दुचाकीस्वारांना रस्त्यावरून वाहन चालवणे कठीण बनलं आहे. कायम वर्दळीचा असणारा हा रस्ता समतोल नसल्यामुळे या मार्गावरून वाहन नेताना दुचाकी, रिक्षा किंवा चारचाकी वाहनं एका बाजूला ओलांडल्यासारखे होत असल्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली असून गेल्या 2 आठवड्याभरात या रस्त्यावर जीवघेणे अपघातही झाले आहेत. देसूर, खानापूर, नंद्याळी, राजहंसगड येथील वाहतुकी याच मार्गाने मोठ्या प्रमाणात होत असते. तसेच सध्या पावसाळ्याच्या दिवसात पाणी साचल्याने खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे दुचाकीस्वार अपघात होत आहे. सदर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी यापूर्वीही प्रशासनाकडे निवेदन देऊन देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे. संभाव्य धोका टाळण्यासाठी आज श्रमदानाने या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपताना एक जागरूक नागरिक म्हणून यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष प्रमोद पाटील, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सतीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी नांदुरकर, परशुराम परीट, रमेश मेनसे, उद्योजक ND Patil, Prasad Kanchide, Madhu Nandurkar, Anil Sambrekar, Prithviraj Patil, Shubham Patane, Hanumant Patil, Arun Murkute, Madhu Patil, Akash Mangnaik, Bajrang Ghadi, Deepak Kadam अशा युवा कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन स्वखर्चाने श्रमदानातून आज येळ्ळूर रस्त्यावरील खड्डे बुजवून रस्त्याचं डागडुजीकरण केलं. यावेळी माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी लवकरात लवकर येळ्ळूर रस्त्याचे दुपदरीकरण करून दोन्ही बाजूनी वॉकिंग ट्रॅक करण्याची मागणी प्रशासनाकडे केली.
आज खरोखरच येळ्ळूर रस्त्याची जी अवस्था झाली होती ती खूप खूप दुर्मिळ होती आणि आज हा येळ्ळूर रस्ता हा इतर गावातील एक मध्यवर्ती रस्ता आहे आणि या गावातून बरेचसे वाहनं, विटाचे असू दे, वाळूचे असू दे, ही सर्व वाहने या रोडवरून जात होती आणि त्या रोडवरून जाणाऱ्या वाहनांच्या या ओझ्याच्या ह्याच्यापासून हा रोड खूपच खराब झालेला. परंतु प्रशासनाला सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाच्या माध्यमातून हा पावसाचा जोर जास्त असल्यामुळे हे काम थोडंसं पुढं ढकललं गेलेलं आहे आणि यापुढं सुद्धा या प्रशासनानं जे लवकरात लवकर हे काम हाती घेऊन आम्हाला हा दुपदरी रस्ता करून द्यावं असं आम्ही प्रशासनाला विनंती करतो. आणि आज खरोखरच आमच्याच या येळ्ळूर गावातील हे सर्व कार्यकर्ते व सहकारी, आमचे युवा कार्यकर्ते, या सर्वांचे विचार एका ठिकाणी जुळून आले आणि ह्या विचारातूनच हा एक सार्वजनिकचा हा हे काम जे होतं हे काम आज आम्ही हाती घेतलं आणि आज गणपती मंदिरपासून हा येळ्ळूरच्या विशीपर्यंत जितके खड्डे पडलेले होते तितके खड्डे आम्ही एक मतानं आणि एक विचारानं या ठिकाणी पूर्ण भरून या ठिकाणी आलो आहोत. आणि प्रशासनानं सुद्धा आम्हाला पुढं सुद्धा हे सर्व पाहणी करून आम्हाला चांगलं सहकार्य करावं असं मी प्रशासनाला विनंती करतो व येळ्ळूर ग्रामच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आमचे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व आमचे सर्व सहकारी यांच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आज हे कार्य आम्ही हाती घेऊन या ठिकाणी हे कार्य संपन्न झालेलं आहे. धन्यवाद.
अनेक वर्षापासून येळ्ळूर रस्त्याची दुर्दशा झालेली आहे.
आम्ही प्रशासनाला निवेदन पण दिलेलं आहे. मात्र पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे अजून ह्या रस्त्याचं काम अजून झालेलं नाही आहे. मात्र येत्या 7 तारखेला आपला गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात आमचा साजरा होतो आहे. या अनुषंगानं आपण विचार करून गेल्या 2-3 महिन्यामध्ये जवळपास 7 ते 8 या रोडला ॲक्सिडेंट झालेले आहेत. हे याची दखल घेऊन आम्ही आमच्या स्वयंस्फूर्तीनं आपण ह्या ज्या येळ्ळूर आणि वडगाव या रस्त्याची आम्ही डागडुजी करायला लागलो आहे. माझे सहकारी सर्व मित्र आहेत, माझे सहकारी आमच्या येळ्ळूर ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष आहेत, माझे आमचे सर्व कार्यकर्ते आहेत, जेणेकरून बाबा जे या रस्त्याला जे ॲक्सिडेंट व्हायला लागले हे ॲक्सिडेंट तरी होणार नाही आणि येत्या येणाऱ्या गणेशोत्सव ज्या मूर्त्या येत असतात त्या मूर्त्यांना कुठल्याही प्रकारचा रस्त्यामुळे दुखापत होणार नाही याची दक्षता घेऊन आम्ही आज हे सामाजिक कार्य या ठिकाणी केलेलं आहे. प्रशासनाला एकच विनंती आहे, या रस्त्यावरून खानापूर असेल, नंद्याळे असेल, राजवंतगड असेल, देसूर असेल, इतर खानापूर तालुक्यातले ये जा रस्ता करत असतात. मोठे व्हायकल या ठिकाणी वाळू विटाच्या गाड्या येत असतात. त्याच्यासाठी प्रशासनानं याच्याकडे ताबडतोब लक्ष देऊन वडगावपासून गणपती मंदिरपासून येळ्ळूरपर्यंत दुपदरी रस्ता करून दोन्ही बाजून आपल्याला फुटपाथ म्हणजे जेणेकरून वडगाव आणि येळ्ळूरचे लोक जी वॉकिंगला जातात या लोकांना पण कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला एक प्रशासनाने याच्याकडे ताबडतोब दखल घेऊन याची आमची या रस्त्याचा आमचा नवीन करून द्यावा अशी आमच्या प्रशासनाला आमची विनंती आहे. धन्यवाद.